नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग तिसरा बघणार आहोत. मिहीर नुकताच ऑफिसमधून आला होता. फ्रेश होऊन बेडवर आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसला होता. मोबाईलवर रील्स बघण्यात गुंग झाला होता. तेवढ्यात दारावर टकटक आवाज येतो. मिहीरची आई मिहीरला काहीतरी सांगण्यासाठी आली होती. मिहीर आपला मोबाईल बाजूला ठेवतो आणि आईला बोलतो, आई ये ना, तू कधी आलीस? आई बस येते. तो आईला बेडवर बसवतो आणि आपण आईच्या पायाजवळ बसतो. तिच्या मांडीवर डोकं ठेवतो. आई प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवत त्याला विचारते, कसा आहेस बाळा, काम कसं चाललंय तुझं? मिहीर आईला सांगतो की काम खूप छान चाललंय आई. काय काम होतं का? आई त्याला कुरवाळत बोलते की काय रे, काही काम असलं तरच यायचं का तुझ्याकडे? तेव्हा मिहीर बोलतो की नाही ग, असं अचानक आलीस ना म्हणून विचारलं. तेव्हा मिहीरची आई मिहीरला बोलते की तू आल्यापासून आपलं बोलणं नाही झालं, तुझी आम्हाला खूप आठवण येते, तुला आमची आठवण येत नाही. मिहीर आईला बोलतो की कोण म्हटलं मला तुमची आठवण येत नाही म्हणून? मला तर तुमची खूप काळजी वाटते. आई बोलते, हो का, आमची एवढी जर काळजी वाटते तर माझं एक ऐकशील? मिहीर बोलतो, सांग ना तुला काय पाहिजे ते सांग, मी तुझं सगळं ऐकेन. तेव्हा मिहीरची आई बोलते की तू लग्न करशील? मला तुझं लग्न झालेलं बघायचं आहे, माझे डोळे मिटायच्या आत. मिहीरला आईचं असं बोलणं ऐकून खूप वाईट वाटतं. तो आईला बोलतो की प्लीज आई, असं काहीतरी बोलू नको ना, मी लग्न करायला तयार आहे, पण तुला काही नाही होणार. ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती. बेडवर काढून ठेवलेली साडी नेसायला घेते. केसातून पाण्याचे थेंब अजूनही नितळत होते. स्वतःचे कमरेपेक्षा सुद्धा लांब केस पुसत ती आरशामध्ये स्वतःला निहारत होती. तिचे डोळे काहीतरी वेगळं बोलत होते. स्वतःच्या मनाला ती परत परत बजावत होती. तेवढ्यात तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. वेळ झालेला बघून तिची आवरायची लगबग सुरू झाली.
मिहीरच्या घरी काम करणाऱ्या काकूंना ती आवाज देते. काकू किचनमध्ये काम करत होत्या. काकू हातातली सगळी कामं सोडून गडबड घाईने तिच्या रूममध्ये येतात. बऱ्याच वेळा तिने साडी नेसायचा प्रयत्न केला होता, पण तिला साडी नेसायला येत नाही. आपल्या पहिल्या पगारातून तिने नवी कोरी पैठणी पहिल्यांदा घेतली होती. त्या पैठणीवर हळूवार स्पर्श करत तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. किती हळवे ओले क्षण आपले जडलेले असतात साडीबरोबर. स्वतःभोवती जणू गिरकी घेत तिने साडी नेसायला सुरुवात केली. काकू तिला साडी नेसायला मदत करू लागल्या होत्या. तिने काकूंना प्रश्न विचारला, केव्हापासून आई कुठे दिसल्या नाहीत? तेव्हा काकू बोलतात की मी त्यांना मगाशी मिहीर दादांच्या रूममध्ये जाताना पाहिलं होतं. लाल काटाची पिवळी साडी काकूंनी अगदी चापून नेसवली होती. ताई, आज तुम्ही किती सुंदर दिसताय या साडीमध्ये, तुम्हाला कोणाची सुद्धा नजर नको लागायला, असं म्हणत डोळ्यातलं काजळ काकू तिच्या कानाच्या पाठीमागे लावतात आणि तिला सांगतात की बागेमध्ये सोनचाफ्याची फुले आहेत, ती घेऊन तुमच्या वेणीमध्ये माळा, खूप छान दिसतील. मी आता जाते, नाहीतर मिहीर दादांना नाश्त्याला उशीर झाला तर ते खूप रागवतात, असं बोलत काकू तिथून निघून जातात. ती कपाळावर चंद्राकार लावते. ती आपल्या मैत्रिणीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी तयार झाली होती. बाकीचा मेकअप नंतर करू म्हणून ती फक्त कपाळावर टिकली लावते आणि बागेत फुलं काढण्यासाठी जाते. बागेत आज जास्त फुले नव्हती, त्यामुळे ती सोनचाफा आणि मोगरेची जेवढी फुले मिळतात तेवढीच परडीत घेऊन आतमध्ये येते. तेव्हा आई आरतीचे ताट घेऊन तिच्या पुढे उभ्या होत्या. तिला साडीमध्ये बघून त्यांना खूप आनंद होतो. तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत त्या बोलतात की किती सुंदर दिसत आहेस, या साडीचा रंग किती सुंदर दिसत आहे तुझ्यावर. एक काम कर, नाश्ता घे आणि मिहीरला मिहीरच्या रूममध्ये नेऊन दे. तू आल्यापासून त्याला भेटली नाहीस ना, आज तो घरी आहे, जा भेट त्याला. तेवढ्यात काकू तिला चिडवत बोलतात की आज कोणीतरी कोणाला तरी भेटणार आहे बरं का. ती खूप लाजते आणि लाजतच मिहीरच्या रूमकडे जायला निघते. एरवी मिहीरच्या रूममध्ये कोणीसुद्धा नसायचं, त्यामुळे ती बिनधास्त जाऊन येत होती. पण आज मिहीरला ती पहिल्यांदा भेटणार होती, त्यामुळे तिच्या मनामध्ये धडधडही चालू होती. दबकतच पाऊल टाकत ती रूमपाशी आली. रूमचा दरवाजा थोडासा उघडा होता, पण आतमध्ये कोणीच नव्हतं. तिने मोकळा श्वास घेतला. रूममध्ये जाते, टेबलवर नाश्त्याची प्लेट ठेवते. रूममध्ये असणाऱ्या बाल्कनीतल्या विंडोचे पडदे वाऱ्याने मस्त डोलत होते. नेहमीप्रमाणे पडदे बाजूला करण्यासाठी भरभर पावले टाकत ती आतमध्ये जाते. तेव्हा तिचा पाण्याच्या थेंबावरून पाय घसरला. साडीच्या निऱ्यांमध्ये अडकून ती पडणार तेवढ्यात काही कळायच्या आत तिच्या कमरेला मजबूत घट्ट हातांचा विळखा जाणवला. तिच्या हातात असणारी फुलांची परडी ही उधळली जाते आणि दोघांच्या सुद्धा अंगावर फुले पडतात. भीतीने तिच्या छातीमध्ये धडधड होतं. ती आपल्या पापण्यांची उघडझाप करत हळूच डोळे उघडते. तिचे ते निळेशार डोळे बघून तो तिच्याकडे बघतच राहतो. त्याच्या काळजाचा ठोका चुकतो. पुन्हा तिचे तेच खारे डोळे, पुन्हा तोच तिचा तो स्पर्श. त्याच्यासाठी त्या क्षणी सारे जग थांबलेलं होतं. तिच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून तो नुसताच तिच्याकडे बघत राहिला होता. तिची नुकतीच आंघोळ झाली होती. ती कमालीची सुंदर दिसत होती, तेही विदाऊट मेकअप. तिला बघून मिहीरला बसमध्ये झालेली पहिली भेट आठवली. तेच तिचे लांब सडक काळेभोर केस, खारे डोळे, कोरी पान, कोरी भुवया, नाजूक अंगकाठी, कानातले ते झुमके, लाल काटाची ती पिवळी साडी अगदी सोनचाफ्यासारखीच दिसत होती. त्याला त्याच्या सोनचाफ्याची ओळख पटली. हीच ती माझी सोनचाफा. तिच्या हातातल्या बांगड्यांच्या आवाजाने दोघे सुद्धा भानावर आले. तिला सुद्धा त्याचा स्पर्श ओळखला. मिहीर तिला घट्ट पकडत सरळ उभा करतो. कळत नकळत पण दोघांच्याही मनाने एकमेकांना ओळखलं होतं. मिहीर तोंडातल्या तोंडात बडबडतो की यस, ही तर प्रिया आहे.
यार क्या बात है, आज साडीमध्ये कितीही सुंदर दिसते. प्रियासुद्धा त्याच्याकडे बघतच राहते. हा तोच मुलगा आहे ज्याने बसमध्ये माझ्या केसांमध्ये फुलांचा फोटो काढला होता. संपूर्ण रूममध्ये सोनचाफा आणि मोगऱ्याच्या फुलांचा गंध पसरलेला होता. प्रियासुद्धा तोंडातल्या तोंडात बडबडू लागते, अरे यार हे काय चाललंय, हा तर तोच मुलगा आहे. ती त्याला लाजतच सॉरी बोलते. दोघांनाही एकमेकांशी काय बोलावे हे कळतच नाही. तिच्या हातातल्या काही बांगड्या फुटून जमिनीवर पडलेल्या होत्या, त्यामुळे दोघेसुद्धा पडलेल्या बांगड्या आणि पडलेली फुलं विचू लागतात. बांगड्यांच्या काचा कुणाला लागू नयेत म्हणून ती पटपट बांगड्यांच्या काचा उचलते. तोपर्यंत तो फुलांच्या परडीमध्ये फुलं गोळा करून ठेवतो. मिहीर फुलांचा वास घेत गालातल्या गालात हसत होता. ती सुद्धा मान वर न करता हसत होती. चला हसली तरी, तो मनातल्या मनात बोलत होता, हिला बोलता येत नाही का? मिहीर तिला विचारतो, कशासाठी आली होती? तेव्हा तिला काय बोलावे हे कळतच नाही. कसं सांगू त्याला की मी तुलाच भेटण्यासाठी आले होते, असं ती मनातल्या मनात बोलत होती. तू मलाच भेटण्यासाठी आली होतीस ना? मिहीर तिची फिरकी घेत होता. तिला काय बोलावे हे सुचतच नव्हतं. ती त्याच्या शब्दांशी जुळवाजुळव करत बोलत होती. म्हणजे तू मला भेटायला आली होतीस, बरोबर ना? त्याचा हा प्रश्न ऐकून ती ब्लँक होते. प्रिया खूप गोंधळते. तिला काय बोलावे आणि काय करावे हे कळतच नाही. प्रिया गडबड घाईत हो बोलून जाते. तिला कळलं की आपण काय बोललो आहे तेव्हा ती आपली जीभ चावते. मी हे काय बोलून गेली? ती लाजतच गडबड घाईने मिहीरच्या रूममधून बाहेर जायला निघते. तेव्हा मिहीर तिला आवाज देतो, अगं प्रिया थांब. त्याच्या हाकेने ती जागीच थांबते. पुन्हा एकदा त्याच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकून तिच्या काळजाचा ठोका चुकतो. ती गडबड घाईने मागे वळते तेव्हा तो तिचा हात आपल्या हातात धरतो आणि तिच्या हातात रुतलेली बांगडी काढायला जातो. तेव्हा तिला काय रिॲक्ट करावे हे कळतच नव्हतं, कारण एवढ्या गडबड घाईमध्ये एवढं सगळं काही घडत होतं की तिला कसं रिॲक्ट करावं आणि काय बोलावं हे कळतच नव्हतं. तेवढ्यात काकू तिथे येतात. त्या दोघांना असे एकत्र बघून त्यांना खूप आनंद होतो, पण त्या दोघांना एवढी लाज वाटते की कुठे लपून बसावं आणि काय करावे हे कळतच नाही.
दोघेसुद्धा एकमेकांचा हात पट करून मागे घेतात. काकू आता चिडवणार या विचारानेच तिला कसं तरी वाटतं. फुलणार का प्रिया आणि मिहीरचं प्रेम हे बघूया आपण पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.